नमस्कार, मी Doctor Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण बघूया की ब्लास्टोसिस्ट एम्ब्रिओ ट्रान्सफर पद्धती आणि तिसऱ्या दिवशीचं बाळ ह्यामध्ये कुठल्या पद्धतीचा जास्ती चांगला सक्सेस रेट येतो आणि का. ब्लास्टोसिस्ट म्हणजे काय? आता पाचव्या ते सहाव्या दिवशीचा तयार गर्भ जो आहे त्याला ब्लास्टोसिस्ट असं म्हणायचं. म्हणजे नैसर्गिकदृष्ट्या जर गर्भधारणा राहिली तर जे बाळ तयार होतं गर्भनलिकेमध्ये ते गर्भनलिकेमध्ये ब्लास्टोसिस्ट स्टेज पर्यंत वाढतं आणि त्यानंतर त्याचा प्रवास गर्भाशयाच्या पिशवीच्या आतल्या अस्तरापर्यंत होतो आणि मग गर्भ धरतो, म्हणजेच प्रेग्नन्सी राहते. कृत्रिमरित्या ज्या वेळेला आपण टेस्ट्यूब बेबीनी प्रयत्न करतो, आपण आईची स्त्री बीज आणि वडिलांचं स्पर्म घेऊन गर्भ तयार करतो आणि हा गर्भ पाच ते सहा दिवस आईच्या गर्भकोशाशी साधारण सिमिलर असलेलं जे वातावरणाचे जे मशिनरी आहे, ज्याला आपण इन्क्युबेटर म्हणतो, या इन्क्युबेटरमध्ये आपण गर्भ ठेवतो. ह्या इन्क्युबेटरच्या गर्भाची वाढ व्यवस्थितशीर झाल्यानंतर ब्लास्टोसिस्ट ही दशा पाचव्या ते सहाव्या दिवशी येते. याचे प्रामुख्याने चार फायदे आहेत. एक म्हणजे क्रोमोझोमल एरर्स किंवा गुणसूत्रांचे दोष ब्लास्टोसिस्ट गर्भांमध्ये बऱ्यापैकी कमी असतात. एंडोमेट्रियल रिसेप्टिव्हिटी ॲरे म्हणजे एराप्रमाणे पर्सनलाइज्ड गर्भ प्रत्यारोपण करण्यासाठी ब्लास्टोसिस्ट ही दशा उत्तम असते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ब्लास्टोसिस्टचा सक्सेस रेट हा तिसऱ्या दिवशीच्या गर्भापेक्षा पंधरा ते वीस टक्के उत्तम असतो. त्यामुळे आपण ज्या वेळेला टेस्ट्यूब बेबीचे तंत्रज्ञान निवडतो त्यावेळेला शक्यतोवर ब्लास्टोसिस्ट तंत्रज्ञान निवडावे, जेणेकरून तुम्हाला पहिल्या सायकलला गर्भधारणा राहण्याची शक्यता ही अतिशय उत्तम असते. धन्यवाद.